पप्पाला तुझं नाव सांगू? सांग. मी तुझं नाव सांगू? मी सांगू तुझं? तुझं नाव सांगेन मी, बघ. दादाला अभ्यास करू दे. निलेश, नमस्कार ताई. नमस्कार निलेश, नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण वगैरे?
तसेच जमिनीच्या पोटात होता.
तरंग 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 तरंग
पिल्लू झोप. तुझ्या हातावर मेहंदी काढायची ना?
वस्ती करी वस्ती.
येलकोट येलकोट, जय मल्हार. संतोष मामा नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण संतोष मामा? जय शिवराय ताई, जय शिवराय रुपेश. जेवलास का रुपेश? लाईक करा सगळ्यांनी, पटपट लाईक करा. मामा जय शिवराय. कुठे गेला होतास रुपेश? रुपेश कुठे गेला होतास? रुपेश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय. जेवण करतोय मी. कुठे गेला होतास? ताई जेवण झालं का? नाही रे दादा, जेवण नाही झालं माझं अजून, जेवण बाकी आहे. संतोष मामा लाईक नाही होत का? संतोष मामा लाईक होत नाही का? दवाखान्यात गेलो होतो ताई मी. बीपी बदली झाला. बीपी बदली झाला कोणाचा संतोष मामा?
कोणाचा संतोष मामा डीपी बदली झाला? नाही हो दीदी, नाही हो दीदी. कोणाच्या मामा? माझा का? होय बंधू, त्याने रात्रीच बंद हे केलाय, बदलला नाही संतोष मामा. हं? बस वरून खाली या लाईक करून. गप रे, बस. कोणाला? रात्री मामा डीपी बदलला मी. लाईक करा सगळ्यांनी, पटपट पटपट लाईक करा. लाईक येऊ द्या सगळ्यांचं पटपट. नाही सागर दादा, तुमचं झालं का जेवण? सागर दादा, तुमचं झालं का जेवण दादा? सागर दादा, सागर दादा, लाईक येऊ द्या एक. लाईक एक करा सागर दादा. Like done. Anil दादा, लाईक नाही आलं तुमचं, लाईक करा. सागर दादा, अनिल दादा, लाईक करा. थोरात, सागर थोरात, अनिल दादा, तुमचं जेवण झालं का अनिल दादा?
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. 6 लाईक माझे. Okay okay. नाही अजून झालं ना, सुट्टी होते जेवायची. हो का? बरं. आणि दादा धन्यवाद सहावी लाईक केल्यावर. सागर थोरात दादा लाईक करा. अनिल बंधू नमस्कार. हो जेवण झाले, तुमचं झालं? नाही अनिल दादा, जेवण अजून टाईम आहे. मी केलं आहे. हो का? नंबर घेतला का ताई साहेब? अहो 5च नंबर दिले राजू दादा तुम्ही मला. 5च नंबर दिले, त्याच्या पुढे नंबरच टाकला नाहीये तुम्ही 5च्या पुढं. आई बोलत आई कॉल करा लाईव्ह झाल्यानंतर. नंबरच नाही तर कॉल कसं करू? ताई जेवण झालं की ID like करतो मी. बरं बरं रुपेश. काय आहे जेवायला रुपेश? हो हो घेतलं ते, तेवढं घेतलं. त्याच्या पुढे नंबर नाही आहे का? अरे बापरे, तेवढं तेवढंच आहेत का सारखे सारखे? का बरं तेवढं तेवढंच आहेत का तुमचा नंबर? तेच तेच आहेत का? मालवणी भाषेचा बोला ताई. <laughs> काय मालवणी भाषा? तुझ्या आईशीचा तुझ्या औशीचा घो, अशी मालवणी भाषा आहे. तुका मका आईला गेला नाही. मेथी भाजी, आलूच्या वडी, चपाती. बापरे, हो का? आलू वडी खाल्लंस का? कसा नंबर नाही असू शकत दीदी. जाऊ दे संतोष मामा, जाऊ दे संतोष मामा. दीदी दोनदा हे नंतरच्या आकडे आहेत. संतोष शेठ हा माझ्या आईचा नंबर आहे.
0 हे शेवटचे नंबर असतील. लाईव्ह झाल्यानंतर नक्की कॉल कर ताईसाहेब. चला, सगळ्यांनी पटपट लाईक करा. मी पण थोडा वेळच लाईव्ह थांबणार आहे. जेवण करून मला व्हिडिओ टाकायचे अजून, त्यामुळे पटपट लाईक करा सगळ्यांनी. कमेंट येतात का नाही? नाहीतर मी आता थोड्या वेळात लाईव्ह बंदच करणार आहे. बरं राजेश बंधू. बरं राजेश बंधू, मगाशी ते तुम्ही दीदीला बोलता माहीत आहे मला.
21 0 शेवटचे नंबर असतील. लाईव्ह झाले. राजेश वरून खाली लाईक करून. हात बरा आहे का आता? नाही हो राजेश दादा, बोला. रुपेश, लाईक झाले का तुझे? रुपेश वरून ताई दादांना मनापासून नमस्कार. रुपेश, तुझ्या लाईक झाल्या का करून?
ही ही ही.
झोपली की पोरं. आणि इथलं सगळं उचल, जेवण करूया, चल. झाले ताई, लाईक झाले. संतोष मामा, रुपेशचे लाईक झाले, तुमचे का लाईक होत आहेत संतोष मामा? रुपेशने लाईक केला. हो ताई, तुमचे का लाईक होत नाही संतोष मामा? लाईक करा सर्वांनी, पटपट लाईक करा, लाईक करा, लाईक करा. हाय, नमस्कार दीदी. अजून परत 3 लाईक झाले, धन्यवाद. नमस्कार नमस्कार. लाईक करा सगळ्यांनी, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हार्ट टाकू नका. अवघड आहे बाबा यांचं. मधुकर बंधू कशाला संतोष मामा मधुकर बंधूला नमस्कार घालताय? काय टाकतोय तो बघा की. मुलं बरी आहे का ताईसाहेब? हो, बरी आहेत. संतोष मामा, काय टाकतोय तो मधुकर बघा की. त्याला समजतो का? समजतो का काय टाकायचं ते? सॉरी आई नाही ताई, सॉरी आई नाही ताई. नीट कमेंट करा मधुकर हे. राजेश दादा, काय कमेंट चालली आहे? राजेश, आपली काय कमेंट आहे? सॉरी आई नाही ताई म्हणजे काय? मधुकर, हे काय चालू आहे? कमेंट करा संतोष मामा.
कमेंट. सर्व ताई दादांना विनंती आहे, फालतू कमेंट करून काहीच फायदा नाही. मधुकर सर, नीट कमेंट कर बाळा. नाही ताई म्हणजे काय हो संतोष हे राजू दादा? आई नाही ताई म्हणजे काय राजू दादा? मधुकर, आपली इज्जत आपल्या हातातून घालवू नको. आई साहेब कमेंट करायची होती पण आई साहेब झाले. मधुकर, तू मधु काय जा. अभ्यास तिकडे एक साईडला करून ठेव, जेवण चल, जेवण करून घे. तिला भरवतो नंतर. हा, मला काम आहे इथलंय. तुझ्या तेवढंच काम नाही एकच. संतोष मामा, मी बंद करते लाईव्ह, कारण की एवढा वेळ बसण्यात काहीच अर्थ नाही संतोष मामा. बरं का, नेट वाया जातो उगाच उगाचच नेट वाया जातो संतोष मामा. ताई गेला ते 2 मिनिटं थांब त्याला. ताई गेला तो 2 मिनिटं थांब त्याला, थांब. जेवण झालं का? हो नाही अजित दादा, तुमचं झालं का जेवण? अजित दादा, तुमचं जेवण झालं का? आणि अजित दादा, लाईक करा 16 नंबर. बाय बाय ताई साहेब, कांदे काढायचे आहे आत्ता. अजित दादा, 16 नंबर लाईक येऊ द्या. बाय, काळजी घ्या. संतोष मामा कुठे गेलात?
हो देवा. लाईक होतात का बघत होतो दीदी. नाही होत ना. रुपेच्या कशा झाल्या? रुपेच्या झाल्या संतोष मामा लाईक? रुपेच्या लाईक झाल्या म्हणतो बाबा, काय माहिती. लाईक नाही होत. जाऊ द्या, करू का बंद मग लाईव्ह? कोणाच्या कमेंट पण नाहीये. उगाच तेवढा वेळ ठेवून पण काय फायदा नाही लाईव्ह. संतोष मामा, बंद करते लाईव्ह बरं का, कारण की मला आज भरपूर काम आहेत. मामा, होत आहेत लाईक. बरं.